भुसावळ शहराचे लोकप्रिय नामदार माननीय श्री संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुप्रसिद्ध व्यावसायिक तथा उद्योजक माननीय श्री मनोज बियाणी व समस्त बियाणी परिवार, भुसावळ.
मला अतिशय सांगायला आनंद वाटतो की माझ्या पार्टीने माझ्यावर विश्वास दर्शवला आहे आणि मला कॅबिनेट मंत्रिपदाचं प्रस्तावित खातं देण्यात आलेलं आहे. मी पार्टीचे ज्येष्ठ नेत्यांचे सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि या खात्याला कशी चालना देऊन कसं पुढे नेता येईल त्याचा नक्कीचपणे प्रयत्न. तो डिफरंट इश्यू येतो. ते सरकारची स्ट्रॅटेजीच तशी आहे आमच्या भाजपची की छोटे छोटे जिल्हे निर्मिती झाली पाहिजे. ती आमच्या रणनीतीचा भाग आहे पक्षाचा.
भाऊ, ह्या अ, रॅलीमध्ये आज चिरंजीवला सोबत घेऊन गेले होते, सोबत नाचलेला आहे, याच्या आधी होते नाही, पण काय पुढची भूमिका काय असेल मग?
तो आनंदाने तो आला. तो पुण्याला त्याची परीक्षा होती, काल परीक्षा संपली आणि तो खास आनंद झाला म्हणून तो शेगावला आला माझ्यासोबत आणि तिथं सोबतच आला. पक्ष ठरवेल ते काही आम्हाला इंटरेस्ट नाही आहे. जे पक्ष करेल ते मान्य असेल. तालुक्यात मंजूर झालेलं आहे ते त्याला कसे देता देता येईल त्याचा करू प्रयत्न.
चल.
भुसावळ नगरीचे लोकप्रिय नामदार माननीय श्री संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सोशल मीडिया शहर प्रमुख भाजपा भुसावळ माननीय श्री गोकुळ बाविस्कर व समस्त बाविस्कर परिवार, भुसावळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.